बातमी अजित पवार यांच्या विमान अपघातासंदर्भातली. या विमानातला ब्लॅक बॉक्स जळलेल्या अवस्थेत सापडला आणि जळलेल्या ब्लॅक बॉक्सची अधिक चौकशी आवश्यक आहे आणि त्याचसाठी या विमानातला ब्लॅक बॉक्स तपासणीसाठी परदेशात पाठवला जायची शक्यता आहे. डेटा रिकव्हरीसाठी ब्लॅक बॉक्स परदेशात पाठवला जाण्याची शक्यता वर्तवली जाते. अधिक चौकशीबाबत सरकार 1-2 दिवसात महत्त्वाचा निर्णय घेईल अशी शक्यता समोर येते आहे. विमानाच्या तांत्रिक स्थितीची DGCAची चौकशी सध्या सुरू असल्याची माहिती आहे. दरम्यान अजित पवारांच्या विमान अपघाताचा तपास करण्यासाठी रोहित पवारांनी खासगी गुप्तहेर संस्थांची मदत घेतल्याचं कळतंय. रोहित पवारांनी दिल्ली दौऱ्यात गुप्तहेर संस्थांना भेट दिल्याची माहिती आहे. देशातल्या टॉप 3 गुप्तहेर संस्थांना रोहित पवारांनी भेटी दिल्या. रोहित पवारांनी एका खासगी गुप्तहेर संस्थेकडे अपघाताच्या तपासाची जबाबदारी सोपवल्याचं कळतंय.
दरम्यान ब्लॅक बॉक्स बंद असल्यानं तपास करता येत नाही असं जर कारण सांगितलं तर नक्कीच अजित पवारांचा घातपात असू शकतो असं रोहित पवार यांनी काही दिवसांपूर्वी म्हटलं होतं. सध्या जो जळालेल्या स्वरूपातला ब्लॅक बॉक्स सापडलेला आहे त्या पार्श्वभूमीवर हा रोहित पवारांची प्रतिक्रिया पुन्हा एकदा आठवण्याचं निमित्त ठरलं आहे.
तसं बघितलं तर ब्लॅक बॉक्स बंद ठेवता येत नाही आणि जर अतुलजी लोंढे जसं म्हणतात तसंच जर ब्लॅक बॉक्स बंद केला असेल नाही तर मुद्दामून आज सांगण्यात येत आहे की ब्लॅक बॉक्स हा बंद होता, म्हणजे खऱ्या गोष्टी बाहेर येऊ नये म्हणून कुठंतरी आत्तापासूनच एक कारण लोकांमध्ये पेरलं जातंय असं आपल्याला त्या ठिकाणी म्हणावं लागेल. आणि ब्लॅक बॉक्स बंद करता येत नाही आणि जर असं एखादं कारण दिलं की ब्लॅक बॉक्स बंद असल्यामुळे आम्हाला इन्व्हेस्टिगेशन करता येत नाही, तर मी जे म्हणतोय त्याला शिक्कामोर्तब होईल की दादांचा ॲक्सिडेंट नव्हता, दादांचा घात होता, हे तिथं कुठंतरी क्लिअर होईल असं मला वाटतं.
दरम्यान या विमान अपघाताच्या प्रकरणाच्या चौकशीवरनं आमदार रोहित पवारांनी एक्स पोस्ट करत आपली नाराजी व्यक्त केली आहे. स्वर्गीय दादांच्या दुर्दैवी अपघाताचा आज 20वा दिवस. अद्यापही DGCA कडून प्राथमिक चौकशी अहवाल आलेला नाही. सर्व नियमांचे उल्लंघन करत विमाने चालवणाऱ्या VSR company विरोधात काहीही कारवाई अद्याप झालेली नाही. परिणामी शंका अधिक बळावत चालल्या आहेत. DGCAने लवकरात लवकर प्राथमिक चौकशी अहवाल द्यावा तसंच VSRवर योग्य ती कारवाई करावी.